आम्ही कलेक्टर साहेबाला एक निवेदन दिलं आंबेडकर विचार मोर्चाच्या वतीनं. परळी इथे शहरामध्ये ऐतिहासिक दर्गा नासर जंग साहेब या दर्गाला काही भूमाफिया त्याला दवतण्याचा प्रयत्न करायला लागले होते. परवा दिवशी हे जमीन 178 एकर आहे. त्या जमिनीवर बेकायदेशीर लोकांनी नावं लावले, बोगस दस्तावेज तयार करून, बोगस दस्तावेज तयार करून लोकांनी नाव लावले. तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार साहेब, डेप्युटी कलेक्टर यांच्या मेहरबानीनं त्या लोकांनी सातबारावर नाव घेऊन ह्या जमिनीला नगर परिषद परळी हे ह्या लोकाला पूर्ण मदत करायला लागली. कारण की हे लोकांनी बेकायदेशीर PTR दिली ह्यांना, बेकायदेशीर बांधकाम परवाने आणि बेकायदेशीर ह्या लोकांनी त्या जाग्यावर ताबा टाकला. कारण की ह्या लोकांचा तात्काळ पोलीस अधीक्षक साहेब तसेच औकाफ बोर्ड यांनी तात्काळ बंदोबस्त करावा. जे लोक आहे त्या लोकांनी अतिक्रमण केले त्यांचे शहानिशा करा. याचा दावा अंबाजोगाई न्यायालयात चालू आहे, याचा दावा डेप्युटी कलेक्टर, याचा दावा अपर जिल्हाधिकारी अंबाजोगाई, तसेच नगर परिषद हिअरिंग चालू आहे. इतकं असतानाही हे लोक गुंडशाहीचा वापर करून त्या ठिकाणी दर्गाच्या 5-50 झाडं होते ते पुन्हा बगर परवाना तोडून टाकले आणि हे लोक तिथं साफसफाई करून पूर्ण फ्लॅटिंग काढायला लागली. याची माहिती आम्ही औरंगाबादचे शिवसाहेब जुने साहेब यांना दिली. औकाफ बोर्डचे अधिकारी त्यांनी कुठं दखल घेतली नाही. याची माहिती आम्ही समीर साहेब राज्यमंत्री जे औकाफ बोर्डचे अध्यक्ष यांनासुद्धा आम्ही सांगितलं, त्यांच्याकडून कुठली दखल घेण्यात आली नाही. तसेच औकाफ बोर्ड यांनासुद्धा आम्ही पत्र दिलं बीडमध्ये, त्यांनीसुद्धा याच्यावर काही दखल घेतली नाही. तर परळीमध्ये या देवस्थानाच्या जागेवर जे बोगस दस्तावेज तयार करून, खोटे कागदपत्र तयार करून हे जमीन इले वाट लावली, याचा मुद्दा अधिवेशनमधून सुरेश धस साहेब यांनीसुद्धा उचललं होतं. तर परळीचे तहसीलदार साहेबांनी या जमीन निनामी आहे म्हणून तहसीलदार साहेबांनी सांगितलं, अधिवेशनमधून रिपोर्ट दिलं. तसेच आम्ही आंदोलनाच्या मार्गात त्या जमिनी वर्ग 2मध्ये केले, वर्ग 1मध्ये होती. तर ह्याचा PI card PI card जे आहे ते बोगस देण्यात आले, भूमी अभिलेखनी तसेच बोगस रजिस्टर चालू आहे सध्या. त्याच्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबाकडं एक निवेदन दिलं. आता आमचं 18 तारखेला या ठिकाणी आंदोलन आहे लोकशाही मार्गाने कायद्या चौकटमध्ये बसून, कारण की आम्ही कायद्या चौकटमध्ये बसून संविधानच्या समोर ठेवून आम्ही काम करणार लोक आहे, आम्ही कायद्याला हातात घेणार लोक नाही. ह्याच्यासाठी औकाफ बोर्डचे चेअरमॅन साहेब, औकाफ बोर्डचे अध्यक्ष साहेब यांनी विशेष लक्ष घालावा परळीमध्ये आणि फेरफार सर्व रद्द करावा आणि त्याप्रमाणे ज्या जमिनी औकाफ बोर्डची आहे त्यांनी देवस्थान नासर जंग साहेबाचा मालकीत नाव घ्यावा, मालकीत नाव लावण्यात यावा आणि सर्व फेरफार सर्व सातबाराचे नाव कोरे करण्यात यावा. सातबारा कोरी करून त्या जमिनी पूर्ण देवस्थानाचे नाव करण्यात यावा आणि देवस्थानाची मिळकत देवस्थानाच्या खिदमतसाठी, देवस्थानाच्या बांधकामसाठी, देवस्थानाची रंगरंगोटी करण्यासाठी, देवस्थानाचे पुजारीसाठी हे जमीन मोकळी करून देवस्थानाला देण्यात यावा. पण याच्यामध्ये औकाफ बोर्ड सध्या कुठलीच भूमिका घेत नाही. का घेत नाही आम्हाला काही समजत नाही. तर आमच्या ह्या माध्यमातून, पत्रकार माध्यमातून, मीडिया माध्यमातून आपले बीड जिल्ह्याचे खासदार साहेब यांनी त्या देवस्थानाला तातडीने जाऊन भेट द्यावा. बजरंग आप्पा सोनवणे साहेब आपण तिथं भेट द्यावा. तसेच धनंजय मुंडे साहेब त्या दर्गाच्या ठिकाणी आपण सुद्धा एक आमदार आहे आपण त्या ठिकाणातले, तर तुम्ही सुद्धा भेट द्यावा. पंकजाताई मुंडे त्यांनी सुद्धा देवस्थानाला भेट द्यावा. ही आमची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचच्या, कारण की आंबेडकर विचार मंचच्या वतीनं आम्ही त्यांना विनंती करतात, आपण भेट द्यावा आणि आपण समक्ष माहिती घ्यावा आणि जे खोटं असन हे देवस्थानाचं नाव खासरापत्र, पाहणीपत्र नमुना नंबर 9, नमुना नंबर 3 आणि मुंतखब नाम्यामध्ये यांचं नाव आहे. कारण की जर आमचा खोटा असन तर आमच्यावर गुन्हे दाखल करावा, ही आमची शासनाला कडकडीची विनंती आहे आणि कलेक्टर साहेबांनी या आंदोलनाची दखल घ्यावा ही आमची विनंती.